एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
कोल्हापूर येथील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींची घणाघाती टीका. उद्धव ठाकरे हे औरंगजेबाला मानणाऱ्यांबरोबर. कोल्हापूर येथील सभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, काँग्रेसचा अजेंडा आहे की त्यांचं सरकार आलं तर ते काश्मीरमध्ये कलम 370 परत लागू करतील, CAA रद्द करतील असं सांगत आहेत. असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोल्हापूरच्या सभेत काँग्रेसवर जोरदार टीका केली. ज्या लोकांची लोकसभा निवडणूक 3 अंकी संख्या गाठेपर्यंत दमछाक होणार आहे, असे लोक सरकार आणू शकतात का, असा प्रश्नही मोदींनी विचारला. अयोध्येत राम मंदिर बांधलं गेलं आहे. 500 वर्षापासूनचं स्वप्न पूर्ण झालं. अनेक दशकं काँग्रेसने मंदिर बांधू दिलं नाही. मात्र मंदिर बांधल्यानंतर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यालाही काँग्रेसचे लोक आले नाहीत. काँग्रेसचं अधपतन झालं आहे, तरीही राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रणही त्यांनी नाकारलं. अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवू शकता का? काँग्रेसच्या लोकांनी आरशात चेहरा पाहिला पाहिजे. अयोध्या प्रकरणात अन्सारी कुटुंब लढा देत होतं, मात्र न्यायालयाने त्या ठिकाणी मंदिर होतं हा निर्णय दिला होता, तेव्हा अन्सारी कुटुंबातले सदस्यही प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आले होते. आयुष्यभर लढले, पण शेवटी रामाच्या चरणी आले. मात्र काँग्रेसवाल्यांनी राम मंदिराच्या सोहळ्यावर बहिष्कार घातला. त्याचं काय करायचं ते तुमचं तुम्हीच बघा, असंही पंतप्रधान मोदी म्हणाले. उद्धव ठाकरेंवर टीका करताना मोदीजी म्हणाले की DMK हा काँग्रेसचा जवळचा पक्ष आहे. त्यांनी काय म्हटलं की सनातन धर्म डेंग्यूसारखा आहे. अशा लोकांचा सत्कार काही लोक महाराष्ट्रात बोलावून करतात. हे पाहून बाळासाहेब ठाकरेंच्या आत्म्याला किती यातना होत असतील. छत्रपती शिवरायांच्या भूमीत जे औरंगजेबाला मानतात अशा लोकांशी उद्धव ठाकरेंनी हातमिळवणी केली आहे. नकली शिवसेना या सगळ्या अजेंड्यात काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावून चालते आहे. बाळासाहेब ठाकरेंचा आत्मा तळमळत असेल. जे काही कारनामे चालले आहेत ते पाहून त्यांच्या आत्म्याला यातना होत असतील, असं म्हणत मोदींनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी कोल्हापूरहून याकोब भालेकर.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.